इच्छा माझी पूर्ण करा सुरू झालाय. मात्र मंत्रिपदासाठी महायुतीमध्ये रस्सीखेच पाहता गोगावलेंची इच्छा एकनाथ शिंदे पुरी करणार का, याची चर्चा रायगडात सुरू आहे. दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे यांनी महाआघाडीसोबत सरकार स्थापन केलं. तिसऱ्यांदा आमदार झालेले mahadचे आमदार भरत गोगावले यांचा मंत्रिमंडळात नंबर लागेल अशी अपेक्षा त्यांच्यासह जिल्ह्यातील शिवसेनेच्या तिन्ही आमदारांना होती. मात्र पहिल्यांदाच निवडून आलेल्या श्रीवर्धन येथील आमदार अदिती तटकरे यांना राष्ट्रवादीनं मंत्री केलं. गोगावले यांना मंत्रिपद नाही तर ठीक, पण किमान रायगडचं पालकमंत्रीपद तरी अदिती तटकरे यांना मिळू नये यासाठी शिवसेनेचे आमदार प्रयत्नशील होते. मात्र तसं होऊ शकलं नाही. मंत्रिपद नाही, वरती पालकमंत्रीपदही नवख्या अदिती तटकरे यांनाच देण्यात आलं. त्यामुळे रायगडातील तिन्ही आमदारांनी बरीच आदळआपट केली. मात्र पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कानाडोळा करत राहिले. जून दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत मोठं बंड केलं. या बंडात mahadचे आमदार भरत गोगावले यांच्यासह महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे हे रायगडचे तिन्ही आमदार अग्रक्रमावर होते. गोगावले तर शिंदे यांच्या सावलीप्रमाणे दिसत होते. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यात महायुतीचं सरकार आलं तेव्हा त्यांच्या मंत्रिमंडळात पहिल्या पाचमध्ये भरत गोगावले यांचं नाव असल्याच्या चर्चा होत्या. आमदार गोगावले यांनी देखील अनेकदा तसं बोलून दाखवलं. मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी शिवून ठेवलेल्या कोटावरून त्यांची बरीच खिल्लीही उडवण्यात आली. मात्र एकनाथ शिंदे यांना त्यांच्या मंत्रिमंडळात स्थान देऊ शकले नाही. यानंतर शिंदे यांचं सरकार अडचणीत येऊ नये यासाठी मंत्रिपदाची संधी सोडली आणि वंचित राहिल्याची भावना गोगावले यांनी बोलून दाखवली. दरम्यानच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार यांचा गट महायुती सरकारमध्ये सहभागी झाला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नऊ मंत्र्यांना संधी मिळाली. यामध्ये श्रीवर्धनच्या आमदार अदिती तटकरे यांना थेट कॅबिनेट मंत्रिपद देऊ केलं. त्यामुळे शिवसेनेचे आमदार पुन्हा एकदा अस्वस्थ झाले. आमदार गोगावले यांचं मंत्रिपद त्यांच्यापासून आणखी थोडं दूर गेलं. यानंतर त्यांच्या अर्धी भाकरीचा किस्सा चांगलाच गाजला. मंत्रिपद मिळत नसेल तर ठीक, पण रायगडचं पालकमंत्रीपद तरी शिवसेनेकडे राहू द्या अशी विनवणी करण्याची वेळ शिवसेनेच्या आमदारांवर आली. उदय सामंत यांना पालकमंत्री करण्यात आलं, परंतु आमदार गोगावले कायमचे अदृश्य मंत्री राहिले. शेवटपर्यंत मंत्रिपदानं त्यांना हुलकावणी दिली. जाहीर कार्यक्रम असो किंवा पत्रकार परिषदा, ते मंत्री होण्याची इच्छा सतत व्यक्त करत राहिले. कधी सगळे प्रयत्न करून दमलो, आता देवालाच कौल लावायचा राहिलाय असं म्हणत आपली अगतिकताही व्यक्त केली. माझ्या मंत्रिपदासाठी आता देवाला साकडं घाला असंही गावकऱ्यांना सांगून टाकलं, पण त्याचाही काही उपयोग झाला नाही. विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार राज्य सत्तेवर आलंय. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेत. एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद त्यांनी स्वीकारलंय. पुन्हा एकदा आमदार गोगावले यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. येत्या पंधरा डिसेंबरच्या आत राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असे सुतोवाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहेत. महायुतीचा डोलारा आता देवेंद्र फडणवीस सांभाळायचा आहे. तिन्ही पक्षांना त्यांच्या कोट्यातील मंत्रिपदं दिली जाणार आहेत. त्यामुळे शिवसेनेच्या कोट्यातून तरी एकनाथ शिंदे आमदार गोगावले यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ घालतील का, देवाभाऊ गोगावले यांच्यावर प्रसन्न होणार का, याची उत्सुकता रायगडकरांना लागली आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.